65-70 ला मागू राहिले वासर.
बरोबर.
त्यांना 1,10,000 सांगितलेले.
65 ते 70 ला मागताय.
बरोबर.
हे वासर मागू राहिले. मागू द्या, कमी मागणाराच घेतो.
दादाला अहो, दो दात कराय.
असं टेप्यावर मागा, वापस नाही. हा, कमी मागणार आवडतो आपल्याला, काही विषय नाही.
काय सांग?
बोला ना तुम्ही दादा, तुम्ही मागा. घेता किती रुपयाला दादा? 70,000ला मागितले. व्यवहार होणार आहे बरं, व्यवहार जवळ आलेला आहे, व्यवहारच करू आपण बी.
बरोबर आहे, 70ला मागताय. बरोबर बरोबर बरोबर.
70,000 रुपयाला मागितले मित्रांनो.
बरं, 1 लाखाला. 70-80 बोलू नका, मागणी होती व्यवहार. वासर चांगले आहे ना, क्वालिटीचे वासर आहे ना.
तर मित्रांनो, एकच नंबरच्या क्वालिटीचे वासर आहे.
वासर बना एकच नंबर आहे ना. चार चार दाती ना, चार दात सहा
अरे वा,
चार चार दात, चार दात, सहा दात.
दात.
एक चार दात, एक सहा दात आहे.
हा हॅलो, बोला बोला, चला जाऊ द्या, कमी मागणारच घेतो. या इकडं घ्या, हळूहळू पुढे घ्या.
म्हणजे
एक माग एक पुढे हळू घ्या, घ्या पुढं.
हो.
जाऊ दे पुढं.
बस थोडे द्या, थोडे द्या, थोडे द्या तुम्ही.
टाइम लागेल.
दुपारून.
या दादा इकडे या पुढं.
कुठं गेले घेणार आहे?
बरं, काय अपेक्षा आहे मागून घ्या तुम्ही.
70,000.
70,000ला मागितलेले.
बरोबर.
70ला मागितलेली आहे का?
हा, मी त्यांना फायनल सांगितले 1,10,000, पण 1,10,000 कोणी देत नाही आपल्याला. ते जाऊ द्या सांगायचे.
बरोबर आहे,
या वासरांचा व्यवहार चालू आहे.
बरोबर.
हो, आता या वासरांचं काय होतं तर दादा ते जाऊ द्या, बाकीचं बघा जनता थांबलेली आहे, तुम्ही ठेप्यावर बोला. बरं, 1.5 ला. बरं, किती रुपयाला घेता?
सांगितलं.
सांगितले ते तर मी बी ऐकले. बरं, 1 लाखाला घेता का? हा, बरं, काय म्हणणं आहे शेवटचं तुमचं? हे बघा, हे गरम गरम मध्ये होऊन जातं, होऊन जातं.
बरोबर आहे,
बरोबर. ही पूर्ण जनता पाहते. माझं असं आहे, नोट घेतली हिशोबात ठेप्यावर मागितले तर वापस नाही, नाही तर मग नाहीला औषध नाही, असं आहे माझं काम.
तुम्ही सांगा पहिले.
बरं, 95ला मला द्यायचे, मला घरी नाही ठेवायचे.
बरोबर आहे,
हे दुकान मांडलेलं आहे, कमी जास्त कमी जास्त होलसेल आहे आपल्या इथं.
बरोबर बरोबर.
हा बरं, बोलून नोट घ्या.
बोललो तसं.
तुमची नोट पेढा म्हणून खाणार नाही, लय अंतर आहे.
जाऊ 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 नाही.
पहिलवान बोला ना तुम्ही, डाव करा, बोला बरं.
त्यांच्या तोंडातलं दिसतंय, त्यांची इच्छा आहे 75ची, पण 75 ला 80 ला व्यवहार काही होत नाही.
बरोबर. होत नाही.
दादा मागितल्याबद्दल धन्यवाद, काही हरकत नाही. हे घ्या तुमची नोट, बस. मागितल्याबद्दल धन्यवाद केला पाहिजे का नाही?
बरोबर बरोबर आहे.
100%.
हा, म्हणजे आपल्या दावणीला पुन्हा येणार बा ते असं.
बरोबर बरोबर, नक्की.
आपण दोघांनी व्यवहार करायला तयार आहे. थोडस जवळ त्यांनी यायचं, थोडं आपण येणार.
बरोबर आहे.
बोलले तर देणार आहे आपण त्यांना.
हो ना, हो ना, बरोबर आहे. बोलून चालून व्यवहार होतो.
हा, वापस पाठवणार नाही.
100%.
हा, 100% वापस नाही, फक्त ठेप्यावर बोला.
टेपेवर मागायचं आहे.
काय झालं? 95 ला लाखांना मागत होते सकाळपासून. या इकडं.
तर
काय झालं
हो, सकाळी नागपूरवाले मागून आले, ते दिले नाही.
दादा? काय झालं? काय व्यवहार मला सांगा.
इकडे व्यवहार झाला.
आणा पैसे काढा. इकडे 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 इकडे.
छोटू शेटने व्यवहार केलेला आहे.
बरं बरं.
पाहू आता काय होतं. पाय आता ते जोडीच्या लाखाला थाप मारलेली आहे. हा, व्यवहार झालेला आहे. पाहू आता काय होतं. काढा पैसे असा विषय होता तो.
बरोबर.
आता काय काय माहित आता तिथं. हा, या इकडे घ्या. सक्सेसफुल काम होणार आहे. हा,
राम राम.
द्या 13,000 द्या अजून.
इकडे लगेच गिराईक होत असे.
हा, जाऊ दे. 14 दिले सरकार रे. पहिले इकडे आण रे, आणा पहिले इकडे आणा.
सारखा बाजूला होऊन जा.
रोख पैसे दिले त्यांनी.
बरोबर
गरीब माणसं आहे
रोख पैसे दिले.
सारखा सारखा बाजूला व्हा तुम्ही.
हा,
अरे मोठी बैल बी आणा.
तो, गरीब माणसं.
गरीब माणसं आहे.
आणा बैल इकडं.
आणा बैल, आणा इकडे, आणा बैल इकडे,
का
ए,
या इकडे या.
बरोबर
झाला काय वर्ष?
हा झाला यार. चला
छोटू शेटने व्यवहार केलेला आहे.
बरोबर
कितीला झाला, काय झाला मला काही माहित
फक्त
बरोबर आहे,
नाही, पण भावाचा अपमान झाला नाही पाहिजे.
बरोबर.
दिले दिले मनापासून दिले आणि गरीब माणसं घेणार.
झाला तो झाला व्यवहार. बरं मारून देऊ का आता?
या इकडे या, इकडे या, पुढे या. फक्त असे लोक मी पाहिले नाही. गरीब माणसं आहे.
हा, गरीब माणसं आहे.
1,01,000,
गरीबाला जी जाणीव असते ती कोणाला नसते.
1,01,000.
फक्त 93,000 रुपये गरीब माणसं बघा, त्यांचे चेहरे बघा, त्यांचे माणसं ओळखा.
बरोबर आहे.
फक्त नाव सांगा तुमचं, नाव सांगा.
नाव सांगा तुमचं.
हा बैल जरा
तुम्ही ये जरा बैल जरा तिकडे या
सांगा, नाव सांगा.
दादा.
जरा जा तिकडून जा, बाकी तिकडून जा.
हा, असे धरा. अरे बैल दिसले पाहिजे दादा, बैल.
पैसा बी पैसा.
अरे मजा जाऊ दे ना, थांबा ना.
हा, मधी मधी मधी
ना सोडा तुम्ही.
हा मध्ये चालला तो भाऊ. बरोबर आहे, बरोबर.
धरा.
दस्तापूर किनी, दस्तापूर किनी जे राहू द्या, राहू द्या.
दस्तापूर की नाही? दादा नाव सांगा,
नाही ना, कशाला राहू द्या, सर दिसायला पाहिजे ना.
बरोबर आहे.
नाव सांगा, नाव
सर का
शेठ जरा बंडल वरती करा.
तुमचं नाव सांगा.
बंडल वरती करू का?
हा.
हे असे करायला मोकळे करायला त्यांना.
सुभाष तुकाराम,
हो ना सारखा, हो ना. तुम्ही काय यार,
काय नाव नाव सर
सुभाष तुकाराम गांगर्डे,
अरे राहू दे का रे पिक्चर.
नाही हो, असं नाही राहत.
गांगरे.
असं आहे का? असं राहतं का?
पहिला असं दिसायला पाहिजे. धरा तुम्ही आता उभे राहा.
बरं असं नाही राहत, असं हो शेठचं म्हणणं असं नाही राहतं, असं राहतं.
बरोबर बरोबर
हा,
हे 93,000 रुपये त्यांना रोख दिलेले पैसे मला मान्य
मस्त आकडा काढला त्यांनी.
बरोबर बरोबर.
आहे का?
हा,
हो, मान्य.
93,000.
आकडा भारी काढलेला आहे त्यांनी.
दिले दिले जा.
हा,
जाऊ दे, जा पैसे चला. अरे बैल ठोकले ना बाबा, बैल ठोकले ना बस. चला.
आकडा भारी काढलेला आहे त्यांनी एकदम.
93चा.
हा मोजा 93चा.
फोटो काढ दे.
ती बी दादा काम नाही बोली पाहिजे बरं आपले, कारण की आपण आज हा हा नाही मग 15 वीस आपले हो नाही होणार.
अरे ते टेन्शन नको लिहू, पण व्यवहार तर कर. ते ना वर दादा मागितल्याबद्दल धन्यवाद. ये दादा,
चला
काय येडा माणूस येडा तू 2000 रुपये
चला.
तो नाही म्हणतो मग कसं बाकी मोडा.
द्या हो, बरोबर ना, या
हो शेठ तुम्ही सांगा.
2000 साठे तिथलं गाडी भाडं चालली आपलं आलं.
मग ये करा व्यवहार.
अरे मी 40 नाही म्हणणार, वरून 40 थोडी सांगा तुम्ही.
नाही हो नाही समजू. चला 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 येऊ फिर
दे.
ऐक.
जाऊ दे, चला चला.
ओ भाऊ,
तुम्हाला शब्दाला माने
द्या हो, त्याला मारे
2 मिनिटं,
तुम्ही ते मन सांगशात.
त्याला काय द्या.
2 मिनिटं थांब ना. काय जाया
18 त्या सांगेल, आज 20 मी सांगा.
आपण 15 नाही, आम्ही 18 नाही सांगा, सामन्याला पाठी दुसरा सांगा ते 18, ते आम्हाला काही वाईट नाही. सामने भाऊन 15 सांगा, शेट नाही सांगा.
दादा, बघा.
आपल्या अपेक्षा 15 लुंगी 15 लुंगी टाकून वाढतो.
करीले रे भाऊ, म्हणा एक काही नाही राहणार. लिहिले.
बाई जबरी
हा तुम्ही देवानाच
नाही रे, तुम्ही पाहिजे रे बुवा, शेट नाही तुम्ही पाहिजे पुरा.
दिली रे दादा वापस.
हा, कर टाकी तुम्ही.
तुम्ही चांगले खिसामध्ये
हे केलं रे भाऊ.
नहीं, तुमने वापस देने ना.
ती तरी वर की सामा का
मला नको ती 100 मी.
8 लाख बस भेट जातील बरं का.
दादा, तुमने क्या 18 बोले ले?
18 नहीं बोला मैंने, मैंने 20 बोल दिया फाइनल, और सामने वाला बोले 18 पे
20 बोले उन्होंने.
नाही, आमल्या तो बोल पटरा आहे 18, तो
करो बोले.
लो, 17 पे मारो था
15.
जाऊ दे दादा.
मारो.
अरे दिले, जाऊ द्या.
क्या देने का फिर क्या?
आपल्या नावावर वाले वापस नाही.
वापस नाही. काही बदल्यावर झालाय का शेडा व्यवहार?
त्यांचे बैल घेतले आणि 18वर झालं होतं, पण ते म्हणे 18 देणार आणि 17,000 घेतले वरून दिले.
बरोबर. हां हां, चालेल. बरोबर बरोबर.
दादा नाव सांग रे तू ना रे, ये बघ पुढे.
या हो, नाव सांगा.
बैल धर, बैल धर, बैल.
काय नाव आहे?
रोहिदास पाटील.
रोहिदास पाटील.
रोहिदास पाटील. राहणार कुठले आपण?
तडई.
तळीचेच का
तळेचे
पहिले दारा,
आपण?
का?
पहिले दारा,
ओ तळई, अरे बैल धर ना.
मित्रांनो, व्यवहार झालेला या ठिकाणी, बदल्याचा व्यवहार केलेला आहे 17,000 रुपयामध्ये.
बदल्याचा व्यवहार झालेला आहे मित्रांनो.
तुमची जोडी देऊन 17,000 रुपये
पहिले दारा नाव
हा धरले ना त्यांनी,
शेट शेटच तरी
नाव सांगा भाऊ.
तुम्ही धरा आता.
हो.
नाव सांगा.
बोला का?
त्यांचे बैल घेऊन 17,000 रुपये वरती घेतलेले.
बरं.
दादा तुमचं नाव सांगा.
रोहिदास नाना पाटील तडई.
रोहिदास नाना
तळायचे ते
रोहिदास नाना पाटील, तळई, कासोदा तळईचे.
पाटील. तळेचे.
तडई.
बरं आता किती दूर आले तुम्ही?
असं आहे का?
आता 2000 रुपये आम्ही.
2,000 देताय.
बरं.
वरती दोन देत आहे ते.
चला जा बदली टांगा पलटी घोडा फरार. नारायण गायके, नारायण गायके खुलदाबादचे. हा 91,000ला मागताय, 1,01,000 सांगितलेले. पण मी काय म्हणतो, तर जाऊ द्या, बाकी तो कोणी बोलल्यापेक्षा मी सांगतो, हे 95,000ला वासरं ठेवा, द्यायचे मला, सौदा करू नका, काही बोलू नका.
झाला झाला.
किती बोलले समोरचा माणूस बी बोलला तर बोलाल, जाऊ द्या. हे तुम्हाला दिले फक्त
नाही नाही, 91,000 रुपये जाऊ. 91 देऊ.
वासर सोडून सोडून देशाल बरं तुम्ही.
जाण जाण आहे मला 2-4 हजार खर्च करून ते सोडून
नाही 2 मिनिटं ऐकून घ्या, वास्त्र सोडून देशाल, तुमचं शिजलेलं आहे, तुम्हाला आमंत्रण चुल्याने तुम्हीच खाऊन घ्या. ताट वाढलेलं आहे.
त्याच्यावर चालत.
जाऊ द्या, त्याच नाही अपक्ष नाही.
पण काय बोलता मध्येशी माणूस ऐकत तर घ्या.
द्या 92,000 मारा, जाऊ द्या.
बस आधारच.
हा, जाऊ द्या, मारा.
चला मारा.
असे ताप मारू देत नाही. 95,000, 95,000 फक्त 92,000ला दिलेले.
तर मित्रांनो 92,000.
90 आणि 2 खुलताबादचे. दादा नाव सांगा तुमचं.
या इकडे, या इकडे.
या.
कुठले गेले, कुठे गेले?
नाही हो, ते दिली तसं काही नाही शेती.
काही नाही ना.
हा, तसं काही नाही.
माझं नाव सांगा पूर्ण. भाऊ कुठले?
सोडा तुम्ही बाजूला, तुम्ही बाजूला आता.
गाव तुम्ही राहते. खुलताबाद तालुका.
तिकडे तिकडे जा.
खुलताबाद तालुका. हा. नाव? नारायण गायके. नारायण गायके.
नारायण गायके.
हा.
नारायण गायके, पूर्ण नाव सांगा पूर्ण.
के
नारायण दशरथ गायके. नारायण
नारायण दशरथ गायके,
दशरथ गायके.
हा, मुक्काम पोस्ट
मुक्काम पोस्ट
तो पाटडी
पाडळी,
पाडळी,
पाटडी.
नरसिंहाची,
नरसिंहाची, तालुका
नरसिंहाची का?
खुलताबाद.
तालुका खुलताबाद, जिल्हा
खुलताबाद,
संभाजीनगर.
संभाजीनगर, औरंगाबाद.
संभाजीनगर, औरंगाबाद.
ठीक आहे, त्यांना दिले, काही विषय नाही.
बरोबर.
दादा आहे ना, खुश आहे ना?
बरोबर.
बरं ठीक आहे, चला बांधा साईडला बांधा.